लिंगायत महासभेचा जरांगे पाटील यांना जाहीर पाठिंबा, सुदीप चाकोते यांनी दिली माहिती. मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला अखिल भारतीय वीरशैव लिंगायत समाजाकडून पाठिंबा जाहीर केला असून ग्रामीण बुधवार रोजी सोलापूरमध्ये जरांगे पाटील यांच्या शांतता यात्रेदरम्यान वीरशैव लिंगायत महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिल्याची माहिती लिंगायत महासभेचे सुदीप चाकोते यांनी दिली. शांतता यात्रेदरम्यान जरांगे पाटील यांची भेट घेऊन पाठिंबा जाहीर करणाऱ्या शिष्टमंडळात सुदीप चाकोते यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील रसाळे, शिवसेनेचे नेते दिलीप कोल्हे, स्वप्नील चाकोते, बबन चाकोते, गणेश चिंचोळे, मल्लीनाथ सोलापुरे, नूर अहमद नालवार, मल्लीनाथ कलशेट्टी, श्रीकांत दासरी, बसवराज हिमगिरी, कल्याणराव चौधरी, नागेश शहापुरे, काशीनाथ कल्याणी, अक्षय बिराजदार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.